नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये कैरीपासून दोन प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत. या दोन्ही चटण्यांची चव आहे ना वेगवेगळी आहे, परंतु अगदी भन्नाट चवीला लागतात, अगदी झटपट बनवून तयार होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही कैरी घेतली आहे. ही कैरी जास्त चवीला आंबट नाही आहे. तुम्ही कोणती कैरी घ्या, आंबट कैरी घ्यायची असेल तर त्यापासून देखील तुम्ही चटणी बनवू शकता. फक्त कैरीचा वापर थोडा कमी करावा लागेल. इथे मी नारळाची अर्धी वाटी घेतली आहे आणि हे खोबरं आपण खवून घेऊया. हे खोबरं खवून झाल्यानंतर आपल्याला ह्या खोबऱ्याचे समभाग करायचे आहेत. तर इथे मी दोन समभाग करून घेतले आहेत. तर एक भाग आहे आपल्या इथे खोबऱ्याचा, त्याची मी हिरवी चटणी करणार आहे आणि दुसरी आहे ती लाल मिरच्यांची चटणी करणार आहे. हिरव्या चटणीसाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे मूठभर आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि दुसरी आपण लाल मिरच्यांची चटणी करणार आहोत, तिथे खोबरं, लाल मिरच्या, लसूण आणि पुदिन्याची पानं घेतली आहेत. सुरुवातीला आपण हिरवी चटणी करून घेऊया कैरीची. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, खोबरं, मिरच्या, लसूण वगैरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर ही कैरी आहे त्याचा देठ काढून घेऊया. त्यानंतर आपण या कैरीची साल काढून घेणार आहोत. तर या कैरीतल्या आपण अर्ध्या कैरीची चटणी करणार आहोत. हिरव्या चटणीमध्ये आपण अर्ध्या कैरीचा वापर करणार आहोत. आता या कैरीची साल काढून झाल्यानंतर आपण या कैरीचे छोटे छोटे तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कैरी टाकणार आहोत. आणि मुख्य म्हणजे ही कैरी आपण आता ग्राइंड करणार आहोत, यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर पाण्याचा अजिबात वापर न केल्यामुळे ही चटणी आपली आठ दिवस व्यवस्थित टिकते. पाण्याचा जर वापर केला तर ही चटणी आपल्याला दोन दिवसामध्ये संपवावी लागेल. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण दोन्ही चटण्या वाटणार आहोत. आता चवीपुरतं मीठ टाकूया आणि त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा साखरसुद्धा घेतली होती, तो भाग इथे स्किप झाला आहे. तर साखरसुद्धा आवर्जून टाका, चटणीला जबरदस्त चव येते. छान असे इथे कैरीची चटणी तयार करूया. इथे बघू शकता कैरीची चटणी तयार झाली आहे. या चटण्या बनवत असताना आपल्याला मिक्सर मध्ये मध्ये बंद चालू बंद चालू असं करून आणि झाकण काढून मध्ये मध्ये चमच्याने आपल्याला मिश्रण पुन्हा मिक्स करून करून ही चटणी वाटून घ्यायची आहे. कारण की आपण पाण्याचा वापर केला नाही आहे, त्यामुळे लगेच एकाच याच्यामध्ये मिक्सरमध्ये चटणी काही व्यवस्थित बारीक होणार नाही, म्हणून आपल्याला ही चटणी वाटताना मिक्सर मध्ये मध्ये चालू बंद करायचा आहे आणि चमच्याने मिश्रण पुन्हा मिक्स करून व्यवस्थित लावायचं आहे. आता ही चटणी तयार झाली. आपण आता दुसरी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात या लाल मिरच्या, खोबरं, लसूण, पुदिन्याची पाने आणि कैरी कैरीचे तुकडे करून टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ. आता मिक्सरला छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. अगदी मऊसूत नाही, थोडी जाडसर आपण कैरीची चटणी तयार करून घेतली आहे. इथे दोन्ही चटण्या तयार झाल्या आहेत. दोन्ही चटण्या वेगवेगळ्या वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला आता इथे महत्त्वाचं काम करायचं आहे, म्हणजे आपल्याला या दोन्ही चटण्यांना तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये चार चमचे तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा राई टाकणार आहोत. राई छान तडतडल्यानंतर आपण हे तेल दोन्ही चटण्यांवर अर्ध अर्ध ओतणार आहोत. तडका दिल्यामुळे या चटण्या छान खमंग अशा होतात आणि चवीला देखील भन्नाट लागतात. आणि या चटण्या आता या चटण्यांना आपण तडका दिल्यामुळे आठ दिवस तरी छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. फक्त यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे. पाणी न टाकता आपल्याला या चटण्या दोन्ही मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्हीसुद्धा चटण्या तयार झाल्या आहेत. अगदी झटपट ह्या चटण्या तयार होतात. पाच मिनिटांवरचं काम आहे. पटापट या चटण्या बनवून तयार होतात. तर या चटण्या तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, भन्नाट लागतात. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.